आज आपण बनवणार आहोत व्हेज पुलाव. अत्यंत बेसिक असा व्हेज पुलाव आपण बनवणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी उभा चिरलेला टमाटा घेतलेला आहे, उभा चिरलेला कांदा, त्याचप्रकारे बटाटा आणि मसाल्यांमध्ये खड्या मसाल्यांमध्ये तेजपत्ते, त्याचप्रमाणे इलायची आणि दालचिनी. तर आपण पुलाव बनवायला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आता यात आपण 2 चमचे तेल टाकूया. माझ्याकडे हा मोठा चमचा आहे, त्याकरता मी 1.5 चमचे तेल टाकते आहे. तेल गरम झालं की यात मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेच आपण यात जिरं टाकणार आहोत. आता यात आपण इलायची टाकणार आहोत. इलायची टाकली की लगेच दालचिनी टाकायची आहे, त्याचबरोबर तेजपत्ते टाकायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता लगेच आपण यात उभा कट केलेला कांदा टाकून द्यायचा आहे. कांदा छान परतू द्यायचा आहे. आता यात बारीक केलेलं लसूण आणि अद्रक आपण टाकणार आहोत. कांदा, लसूण त्याचप्रकारे सगळे मसाले व्यवस्थित परतू द्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही या ठिकाणी कांद्याचा कलर थोडासा बदलत आला की यात आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर आता आपण यात उभा कट केलेला टोमॅटो टाकतोय. टोमॅटोही छान गाळ होऊ द्यायचा आहे. आता यात साल काढून घेतलेला मध्यम आकाराचा एक बटाटा आपण टाकतोय. बारीक कट करून घेतलेला आहे हा सुद्धा आपण. आता हे छान आपल्याला व्यवस्थित अगदी परतू द्यायचं आहे. आता यात आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहोत. त्याचप्रकारे हळद टाकायची आहे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी अर्धा चमचा गोडा मसाला टाकणार आहोत. हा आपण घरी तयार केलेला मसाला आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत गाळ असं शिजवून घ्यायचं आहे. भाज्या अगदी आपल्या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी गाळ झालेले आहे. आता या स्टेजला आल्यावर आपण या ठिकाणी अर्धी वाटी दही टाकणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर दही फुटतं आपलं. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला पाणी सोडायचं आहे. तर 2 वाट्या तांदूळ आपण घेणार आहोत, तर साधारण 1.5 तांब्याच्या जवळपास आपण यात पाणी सोड. ही जी दह्याची वाटी होती विसळून व्यवस्थित त्यात पाणी टाकून घ्या. आता यात चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. 2 चमचे मीठ टाकते मी या ठिकाणी. आता आपण यात टाकणार आहोत कसुरी मेथी.
छान उकळी फुटू द्यायची आहे आणि यात तांदूळ टाकायचे आहेत. या ठिकाणी आपल्या पाण्याला उकळी फुटलेली आहे आणि हा तांदूळ आहे 2 वाट्या. मी अर्ध्या तासाआधी हा व्यवस्थित स्वच्छ 2 पाण्याने धुवून आणि भिजत घालून ठेवलेला होता. आता आपण हा यात टाकणार आहोत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकता तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला पुलाव छान असा मोकळा मोकळा शिजला पाहिजे, त्याकरता व्यवस्थित शिजवून घे आपलं भाज्या वगैरे गाळ करून घ्यायच्या आहेत आधीच तेलामध्ये. छान शिजतो कमी पाण्यातच, पण अगदी छान शिजतो. आता सगळ्यात शेवट आपण यात टाकणार आहोत तुपाचा काटा. बघू शकता तुम्ही या ठिकाणी तूप टाकले मी थोडंसं. आता मिक्स करून झाकण लावून घ्यायचं आहे आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पुलाव आपला मोकळा मोकळा झाला पाहिजे. जर तुम्ही 3-4 शिट्ट्या काढल्या तर तो अगदी गाळ होईल. त्याकरता तो मोकळा होण्यासाठी आपण फक्त 2च शिट्ट्या या ठिकाणी काढणार आहोत. तर त्या शिट्ट्या आपल्याला बारीकवरच काढायच्या आहे. एकदम स्लो करायचा आहे गॅस आणि मगच काढायचे आहेत. 3 शिट्ट्या या ठिकाणी झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. कुकरची वाफ आपोआप निघू द्यायची आहे, स्वतःच्या हाताने आपण काढायची नाही आहे. त्या वाफेवरच आपोआप आता जो आपला पुलाव आहे तो व्यवस्थित शिजेल. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपलं कुकर छान असं थंड झालेलं आहे. खोलून घेऊयात आता आपण. सुगंधही छान सुटलेला आहे. आपला पुलाव मस्त शिजून तयार आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी किती सुंदर पुलाव झालेला आहे आणि वासही खूप छान सुटलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.